नमस्कार. बघा मित्रांनो, आज आपण एक नवीन चॅप्टरला घे घेऊन आलो आहे. आता ह्या चॅप्टरमध्ये बघा, असे प्रश्न आपल्याला प्रत्येक परीक्षेत विचारतात म्हणजे विचारतात. आता हा प्रश्न काय आहे सर बघा, एका शेतात काही गाई बा काही गाई आहेत आणि काही गुराखी आहेत. गाई आणि गुराखी यांच्या पायांची संख्या अठ्ठ्याण्णव आहे व डोक्यांची संख्या सव्वीस आहे, तर त्या ठिकाणी गाई व गुराखी किती आहेत असा आपल्याला प्रश्न आहे. आता सर डोक्यांची संख्या सव्वीस आहे म्हणजे दोन्ही मिळून सव्वीस असेल, पण आता बघा चोवीस आणि दोन सव्वीस, वीस आणि सहा सव्वीस, सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, म्हणजे हे तर माझं उत्तर नसणार, एवढं क्लिअर आहे. कारण डोके सव्वीस म्हणजे असं सव्वीस व्यक्ती असणार ना, मग इथं तेवीस आणि तीन सव्वीस आहे. प्रश्न कुठं? अकोला दोन हजार तेवीसमध्ये, पालघर तेवीसमध्ये आणि कोल्हापूर दोन हजार तेवीसमध्ये आलेला प्रश्न आहे. म्हणजे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे आणि ह्या टॉपिकवरती तुम्हाला प्रत्येक टॉपिकवरती प्रश्न आहेत म्हणजे आहेत, बरोबर. कोणती अशी परीक्षा नाही की त्याच्यात ह्या टॉपिकवरती प्रश्न नाही आहेत. आता याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, फक्त आपल्याला फक्त लक्षात घ्या, पायांची संख्या बघा. आता गाई असेल तर गाईला चार पाय आहेत आणि गुराखी असेल तर गुराखीला दोन पाय आहेत, म्हणजे गाईला चार आणि हे म्हणजे पाय डोक्यापेक्षा जास्ती असणार. आता डोके सव्वीस आहे आणि पाय किती आहेत अठ्ठ्याण्णव. तर पहिलं काय करायचं आहे याच्यामध्ये, हे पाय आहेत ना, पायमधून डोके वजा करायचेत, पण काय फक्त डोके नाही, डोक्याची दुप्पट वजा करायची. मग हे अठ्ठ्याण्णवमधून पाय किती आहेत तर अठ्ठ्याण्णव आहेत, अठ्ठ्याण्णवमधून सव्वीसची दुप्पट, सव्वीसची दुप्पट करायची, सव्वीसची दुप्पट किती तर सर बावन्न, हे बावन्न, बावन्न याच्यातून वजा करायचे आणि भागीला ठेवायचे दोन. हे आपण काय केलं सर, तर आणि वजा ह्या सव्वीसची जे डोके होते ना, डोक्याची दुप्पट केली आहे बावन्न. मग आता आठमधून दोन गेले आहेत तर सर सहा, नऊमधून पाच गेले तर सर उरले चार आणि भागीला दोन आहे तर दोन. बस आता फक्त याला मित्रांनो कटछाट करा, बे एक बे, बे दुणी चार आणि बे त्रिक सहा, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल तर तेवीस. आता हे तेवीस काय निघालं सर, तेवीस तर ऑप्शनमध्ये नाही, तेवीस गाई निघाली की गुराखी, ज्यांचे पाय कधी पण जास्त असेल म्हणजे गाईला चार पाय आहेत चार आणि गुराखीला किती असतात तर गुराखीला दोन, म्हणजे हे चार पायवाला निघतं कधी पण हे, म्हणजे तेवीस गाई असेल आणि उरलेला काय मग, मग तेवीस जर गाई असेल तर गुराखी किती असेल तीन, मग तेच असेल ना सव्वीस, बरोबर. आणि असा ऑप्शन कोणता आहे तर ऑप्शन क्रमांक आहे असं चार, तर ऑप्शन क्रमांक असेल ह्या प्रश्नासाठी आपलं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ह्या गणिताला सहजरित्या सॉल्व्ह करायचं होतं. फक्त ही कन्सेप्ट काय तुम्हाला जर लक्षात आली असेल तर गणित सोपं आहे. ठीक आहे, चला आता हा पुढचा प्रश्न बघूयात. आता हा प्रश्न बघा काय प्रश्न कुठं आला आहे तर टॅक्स असिस्टंट मेन्स दोन हजार एकोणीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे.
आता बघा एम पी एस सीमध्ये पण असे प्रश्न आपल्याला विचारतात. एक प्राणी संग्रहालयात काही हत्ती काही बदके आहेत. आता हत्तीला चार पाय, बदकेला दोन पाय असतात. त्यांच्या माना, माना म्हणजे डोकेत मोजल्यास एकूण किती आहे तर सर सदोतीस. पाय मोजल्यास किती आहे तर सर एकशे सोळा होतात. तर त्यापैकी हत्तीची संख्या किती आहे? आता आपण बघितलं आहे की हत्तीला चार पाय, बदकाला दोन पाय असतात, मग चार पायवाला निघतंय. मग आता डोक्यामधून फक्त पायामधून डोके वजा करा, मग एकशे सोळा सर डोके आहेत वजा सदोतीस डोके आहेत ना, मग ह्या डोकेची दुप्पट करा, सदोतीसची दुप्पट किती होतात तर सदोतीसची दुप्पट सर चा चौऱ्याहत्तर आणि भागीला किती आहे दोन. फक्त बस याला मित्रांनो आता फक्त कटछाट करा. आता सहामधून चार गेलेत, उरले किती सर दोन. अकरामधून सात गेले, उरले किती सर तर चार आणि भागीला किती भागीला दोन. बस आता फक्त मित्रांनो याला कटछाट, बे एक बे, बे दुणी चार आणि बे एक बे, म्हणजे हत्तीचा किती असेल, हे जी संख्या निघाली आहे ती आहे हत्तीची संख्या, कारण ही चार पायची संख्या निघते ना. मग हत्ती किती आहे याच्यामध्ये आणि आपल्याला विचारलं हत्तीची संख्या किती, तर हत्ती किती आहे तर हत्ती आहे सर एकवीस. ऑप्शन क्रमांक असेल आपलं दोन. टॅक्स असिस्टंट मेन्स दोन हजार एकोणीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, चल आता या प्रश्नाचं उत्तर बघा. आता हा प्रश्न काय आहे, प्रश्न क्रमांक तिसरा, ए एस ओ मेन्स दोन हजार एकवीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे. आता प्रश्न काय म्हणते, एक प्राणी संग्रहालयात काही हरणं व काही मोर आहेत, म्हणजे हरिण आणि मोर आहेत, त्यांच्या शिरगणतीप्रमाणे त्यांची एकूण संख्या ऐंशी आहे, त्यांच्या पायाची एकूण संख्या दोनशे आहे, तर मोरांची संख्या किती हे आपल्याला प्रश्न आहे. जर मित्रांनो हे दोन्ही गणित तुम्हाला समजले असतील तर याचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा, हे गणित तुम्हाला येईल. ठीक आहे, इथेच आपण थांबूया.